सरवडे ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याच्या मिरज मुक्कामात सुमधुर गायनाची सेवा. पाहूया आमचे STN Marathi प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. सरवडे तालुका राधानगरी येथील भाविक भक्तांच्या वतीने सरवडे ते पंढरपूर कार्तिकी पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन केले आहे. या दिंडीमध्ये गळ्यात टाळ, हातात भगवा पताका व मुखात हरिनामाचा गजर करत शेकडो महिला व पुरुष या दिंडीमध्ये सामील झाले आहेत. पंढरपूरच्या दिशेने पांडुरंगाच्या भेटीला ही दिंडी जात असताना मिरज येथे मुक्कामास थांबली होती. दिंडी विसावलेल्या ठिकाणी सर्व वारकरी बांधवांची सेवा करायची म्हणून सरवडे तालुका राधानगरी येथून आलेले भाऊसो रेपे व स्वप्नाली संदीप सुतार यांनी काही भक्तिगीते व गवळणी गाऊन वारकऱ्यांची सेवा केली. त्यांच्या सुमधुर आवाजाने सर्व वारकरी बांधव भक्तिरसात तल्लीन झाले होते. पायदिंडी वारीचे संस्थापक सागर मोरे व त्यांच्यासोबत आलेले बाळासाहेब कदम, विठ्ठल चौगले, शिवाजी खोत, प्रभाकर कुंभार, किरण जठार व अतुल एकल यांचा या जनतेमध्ये प्रामुख्याने सहभाग झाला होता. पाहूया स्वप्नाली सुतार यांनी गायलेली एक झलक.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.